पोलिसांच्या खाकी वर्दीचा वचक गुंडांना राहिला नसल्याचं प्रकर्षानं जाणवतंय. तशा घटनाही शहरात नित्याच्याच पाहायला मिळत आहेत. वडाळा गावात एका युवकानं आपल्या मित्रांसमवेत तलवारीनं केक कापला आणि तो फोटो सोशल मीडियावर टाकला. त्यानंतर इंदिरानगर पोलिसांनी याबाबत दखल घेऊन पाच ते सहा जणांना ताब्यात घेतलंय. याविषयीची अधिक माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त अतुल झेंडे यांनी दिली.
प्रकार होता वाढदिवसाच्या दिवशी केक कापण्यावरून, त्यातले आपण पाच ते सहा लोकांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांनी ज्याचा हे केलं, त्याची चौकशी चालून चौकशी आणि पुढे गुन्हा दाखल करण्याची सध्या प्रक्रिया सुरू आहे. ते पण सर्वांना असे आव्हान असं करणं की कोणताही वाढदिवस करायचा असेल किंवा काय करायचं असेल, आपलं एन्जॉय करू शकता, पण असे कोणत्याही तलवारीने केक कापणे वगैरे अशा वेगळ्या प्रथा कोणत्याही सुरू करणार नाही. जर अशा कोणत्याही ठिकाणी आढळल्या त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि कुणालाही त्यातून सो सोडण्यात येणार नाही.
बेकायदेशीरपणे शस्त्र बाळगणे हा गुन्हा असल्यानं संबंधितांवर कारवाई केलीच पाहिजे. मात्र या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांचे नेते देखील जाहीर कार्यक्रमांमध्ये शस्त्र बाळगतात, तसेच एकमेकांना भेट देखील देतात. मग अशा राजकीय नेत्यांवर अशा प्रकारे कारवाई करण्यास पोलीस धजावतील का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन दिवटे, इंदिरानगर.